नमस्कार, आज आपण बनवूया हिवाळा स्पेशल रेसिपी बाजरीच्या पिठाचा इन्स्टंट कुरकुरीत आणि एकदम जाळीदार असा डोसा. सोबतच खाण्यासाठी टोमॅटोची चटपटीत अशी चटणी सुद्धा बनवूया. बाजरीची भाकरी खायला मुलं नाक मुरडतात, असा डोसा जर तुम्ही बनवून दिला तर ते आवडीने खातील आणि सगळ्यांना सुद्धा खूप आवडेल. तर मग वेळ न घालवता रेसिपी सुरू करूया. एका मिक्सिंग बाउलमध्ये इथे मी एक कप एवढं बाजरीचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये वन थर्ड कप एवढा बारीक रवा घालायचा आहे. तर दोन ते तीन लसणच्या पाकळ्या एकदम बारीक चॉप करून घ्यायच्या, त्या घालायच्या. एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक चॉप करून घेतला आहे आणि बारीक चिरलेला कोथिंबीर सुद्धा घालायचा. सोबतच यामध्ये एक टीस्पून एवढं जिरं, एक टीस्पून एवढं चिली फ्लेक्स आणि एक टीस्पून एवढं काळं मीठ घालायचं आहे. काळं मीठ नसेल तर साधंही घालू शकता पूर्ण, मी दोन्हीही मीठ घालणार आहे. थोडं ब्लॅक पेपर पावडर घालायचं आणि नंतर साधं मीठ सुद्धा घालायचं आहे. म्हणजे काळं मीठ जास्त खारट नसतं म्हणून साधं मीठ सुद्धा घातलं आहे. नंतर आता यामध्ये एक कप एवढं पाणी घालायचं. ज्या कपानी आपण बाजऱ्याचं पीठ मोजलं होतं तोच कप घ्यायचा किंवा एखादी वाटी वगैरे तुम्ही सेट करू शकता मापासाठी. तर पाणी घातल्यानंतर चम्मचनी हे छान मिक्स करून घ्यायचं आणि याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर सध्या आपण एकच कप एवढं पाणी घातलंय, याला टोटल तीन कप एवढं पाणी लागतं, पण पहिले थोडं पाणी घालून लंप फ्री याचं बॅटर तयार करून घ्यायचं. सगळं पाणी जर आत एकाच वेळेला टाकलं तर बॅटर लंप फ्री होणार नाही आणि ते लंप फ्री होण्यासाठी थोडा टाइम लागेल, जास्त मिक्स करावं लागेल. आता इथे बघू शकता तुम्ही दुसरं कप पाणी सुद्धा मी टाकलेलं आहे, तरी पण हे बॅटर घट्टच वाटत आहे. अजून एक कप पाणी यामध्ये टाकायचं आहे. तुम्ही ज्या कपाने किंवा ज्या वाटीने पीठ मोजाल त्याच वाटीने हे पाणी टाकायचं आहे. मी परत परत सांगते, नाहीतर डोसा बिघडू शकतो. जर घट्ट झाला तर जाळीदार बनणार नाही डोसा. तर दोन कप पाणी टाकून सुद्धा बघा हे बॅटर ना घट्टच आहे. यामध्ये मी अजून एक कप पाणी टाकणार आहे, म्हणजे टोटल तीन कप एवढं मी पाणी घातलेलं आहे. आणि आता तीन कप पूर्ण पाणी घालून मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम रनी म्हणजे एकदम पतलं असं हे बॅटर तयार झालेलं आहे. डोसा जाळीदार बनण्यासाठी अशाच कन्सिस्टन्सीचा आपल्याला बॅटर हवा आहे. तर आता यावर झाकण ठेवून घेऊया आणि पंधरा मिनिटांसाठी हे बॅटर रेस्ट करून घ्यायचं. बॅटर जोपर्यंत रेस्ट होत आहे तोपर्यंत या डोस्यासोबत खाण्यासाठी एक चटपटीत चटणी बनवू. त्यासाठी एका पॅनमध्ये तेल टाकलं आहे आणि जिरं टाकायचं एक चम्मच. इथे मी दोन मीडियम साईजचे टोमॅटो कापून घेतले आहे, लसण घेतले आहे दोन ते तीन कळ्या, कांदा एक घेतला आहे आणि तीन ते चार मिरच्या घेतल्या आहे. पॅनमध्ये हा थोडं भाजून घ्यायचं आहे आपल्याला.
ही एक वेगळ्या चवीची टोमॅटोची चटणी खूप मस्त लागते, तुम्ही नक्की करून बघा. टोमॅटो थोडे रोस्ट केले की यामध्ये वन फोर्थ कप एवढे शेंगदाणे घातलेले आहेत कच्चे आणि शेंगदाणे सुद्धा यामध्ये आपल्याला भाजायचे आहे. टोमॅटो लवकर सॉफ्ट व्हावं म्हणून यामध्ये मी मीठ घातलं आहे थोडं आणि थोडी साखर घातली आहे, म्हणजे आंबट गोड तिखट अशी छान चव येते या चटणीला. साखर घालून मिक्स केलं की यामध्ये थोडं पाणी घालायचं, म्हणजे टोमॅटो वगैरे जळणार नाही आणि बुडाला चिटकणार नाही भांड्याच्या. पाणी घातल्यानंतर पाणी सुकेपर्यंत शिजवायचं अशा प्रकारे बघा. आता पाणी सुकलंय, गॅस बंद करून हे मिश्रण थंड करून घ्यायचं. हे मिश्रण थंड झालं की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं मिश्रण टाकून घ्यायचं टोमॅटोचं. नंतर यामध्ये मीठ घालायचे चवीनुसार. टोमॅटो शिजवताना आपण थोडंच टाकलं होतं त्यामुळे आता एकदम चवीप्रमाणे घालायचं. कोथिंबीर घालायचा, यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि आता याची फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर बघा अशा प्रकारे मस्त पेस्ट तयार झालेली आहे, म्हणजे ही टोमॅटोची चटणी तयार झाली आहे. तुम्ही अशीही सर्व करू शकता, पण मी आज याला तडका देणार आहे. तेलामध्ये हिंग, मोहरी, जिरं, कढीपत्ता घालायचा, त्याचा तडका बनवायचा आणि या चटणीवर ओतायचा आणि मिक्स करून घ्यायची. तर ही वेगळ्या चवीची मस्त चटपटीत अशी टोमॅटोची चटणी सुद्धा तयार आहे. पंधरा मिनिटानंतर बघा हे जे डोस्याचं बॅटर होतं ते छान सेट झालेलं आहे आणि पंधरा मिनिटांमध्ये छान रेस्ट पण झालाय. याच्यावर थोडे बबल्स यायला लागतात, म्हणजे बॅटर आपलं तयार आहे. याला या बॅटरमध्ये इनो वगैरे टाकायची गरज नाहीये डोसे बनवताना, किंवा बेकिंग सोडा सुद्धा टाकायची गरज नाहीये. बॅटर आपलं तयार आहे. तर डोसे बनवण्यासाठी गॅसवर तवा, नॉनस्टिकवाला तवा ठेवायचा आहे, त्यावर थोडं तेल टाकायचं आणि तेल पूर्ण तव्यावर पसरून घ्यायचं. गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आणि हाय फ्लेमवरच आपल्याला आता हा डोसा करायचा आहे. तर डोसाचं हे बॅटर टाकताना पहिले कडेकडेला टाकायचं तव्याचा, कारण तव्याचा जो मधला पार्ट असतो तो लवकर गरम होतो, त्यामुळे जर मध्ये बॅटर टाकलं तर लवकर जळू शकतं, म्हणून पहिले कडेला टाकायचं आणि नंतर मध्ये टाकायचं. तर डोसा टाकल्यानंतर यावर थोडं तेल सुद्धा लावून घ्यायचं किंवा चम्मचने वगैरे टाकू शकता. आणि आता हा डोसा छान क्रिस्पी कुरकुरीत आणि कलर चेंज होईपर्यंत आपल्याला छान शेकून घ्यायचा आहे. तर डोसा शेकताना फक्त मध्ये जास्त जाळ लागतो, साईडला लागत नाही, म्हणून असा तवा फिरवायचा गॅसवर आणि हा डोसा सगळ्या बाजूला व्यवस्थितपणे असा शिजवून घ्यायचा. तर इथे बघू शकता जाळी खूप छान आलेली आहे आणि डोसाचा थोडा ब्राउनिश असा कलर आलेला आहे, म्हणजे हा डोसा तयार झाला आहे. अशा प्रकारे उलथण्याच्या मदतीने पहिले डोसा तव्यावरून हळूहळू काढून घ्यायचा आणि नंतर पूर्णपणे काढायचा. तर इथे बघू शकता तुम्ही एकदम इझिली निघालेला आहे आणि एकदम क्रिस्पी सुद्धा झालेला आहे. अशाच प्रकारे सगळे डोसे करून घ्यायचे. दुसरा डोसा टाकताना सुद्धा हाय फ्लेमवरच टाकायचा आणि डोस्याचं बॅटर फिरूनच डोसा करायचा. तर अशा प्रकारे कुरकुरीत क्रिस्पी अशा बाजऱ्याच्या पिठाचे इन्स्टंट डोसे करून तयार आहेत.
हे डोसे तुम्ही रात्रीच्या वेळेला डिनरमध्ये करू शकता, नाश्त्याला सुद्धा करू शकता. खूप छान एकदम जाळीदार बनतात आणि एकदम मस्त कुरकुरीत बनतात. तर नक्की बनवून बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. परत चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. परत भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.